ही बघा आमची सुंदर फॅमिली आणि हा आमचा सुंदर पिरवाड. 1 जानेवारी, 1 जानेवारी आमचा जाम बेकार ऍक्सिडेंट झाला होता. काहीतरी खाऊया, पोरांना आणला का असंच भुका लागतं यांना.
करंजा रोडला जाताना Kenil म्हणून आहे, Kenil Cuisine.
करंजा रोडला जाताना Kenil हा हा, त्या सगळ्या डिश आहेत ना, फास्ट फास्ट वाचून दाखव.
Chicken Chinese bhel, chicken lollipop, chicken egg coating lollipop, chicken lollipop gravy, chicken.
माणसे आता मशरूम चिल्ली ट्राय करणार आहे. तुला मित्रा, तुला कसं वाटलं?
आम्ही इथंच येत आहोत.
इथंच येता ना तुम्ही? जॉब करून सर्व एक मॅनेज करणं खूप कठीण असते. हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. खूप दिवसातून प्लॅन झाला आहे पिरवाडला जायचा सर्व भावंडांसोबत. मानसी, श्रेयश आहे, दुर्वेश आहे, गावातून हर्षिक आहे. खूप दिवसातून प्लॅन झाला आहे, मस्त काहीतरी चमचमीत खाऊनसुद्धा येऊ आम्ही. पहिले पिरवाडला जाऊया आणि कोणतरी स्पॉन्सर भेटला आपल्याला ज्यांचा हल्लीच लग्न विग्न ठरला आहे तर बरा होईल. पण ते आता सध्या आपल्याकडं बघत नाही मला वाटतंय, पण स्पॉन्सर वगैरे भेटलं तर बरा पडेल. त्या इथं डायरेक्ट लांबच गेला श्रेयस, तू बघा डायरेक्ट लांब गेला. पार्टीचा विषय काढला तर. तर चला जाऊया पिरवाडला. आणि चिकार लोकांची खास जागा आहे ती पिरवाड, म्हणजे अर्ध्यांचा संडे पिरवाडसाठीच असतो. तर चला निघूया, दाखवतो तुम्हाला आमच्यासोबत कोण कोण आहे आणि आज सर्व कझिन्स आम्ही भेटणार आहोत, तर काय काय मजा येणार आहे. पण युक्ता नाही ना?
नाही.
युक्ता गेले त्यांची स्कूल फ्रेंडसोबत फार्म हाऊसला. काहीतरी आज चमचमीत खाणार 100%, ते तुम्हाला मी सर्व दाखवेन. चला ब्लॉग सुरू करूया. गाड्या रेडी आहेत? रेडी आहेत ना? आवाज दिला बघा गाडीने. चला जाऊया. हे बघा मांजरी बसून बसून ना पूर्ण सीटची वाट लावतात, पण काय कराल, मुका प्राणी आहे. गाडी रेडी आहे. खूप दिवसातून गाडी चालवते म्हणून गाडी गरम करत ठेवले. गर्ल्स गँग आली, गर्ल्स गँग. ही बघा आमची सुंदर फॅमिली आणि हा आमचा सुंदर पिरवाड. बबलू कचाकच भरते आली पिरवाड. संडेला तर एवढी गर्दी असते काय बोलू नका. दुर्वेश, तुझा आवडता डगर दाखवते ये. <laughs> आवडता दगड तुझा?
मी दाखवू?
हा,
मी असं दाखवू?
त्याला समजला ना तो. इथं सगळ्यात जास्त कोण हुशार असेल तर एकटा दुर्वेश आहे. नाही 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 नाही,
एकदम साधा भोला माणूस आहे, गुलाबासारखा.
नाही गुलाबासारखा. श्रेयसचा इकडे आवडता दगड नाही, कारण का तो इकडचा नाहीच आहे, तो जरा पलीकडचा आहे. काय सुंदर व्ह्यू आहे बघा, सनसेट व्ह्यू.
स्नॅपचॅट लवर आहेत सर्व इकडे बघा,
ये स्नॅप आहे, ये स्नॅप आहे.
सगळे फोटो काढून स्नॅप पाठवायचे घेतलेत.
नाही नाही, ये स्नॅप आहे.
आणि काही साप आता इकडे कुठे साप घेऊन येतोय, हे बघा साप घेऊन आलाय.
धर.
हे छोटी हात
अरे चाला, उतरा, चला, चल चल चल.
वहिनी हात करतो, वहिनी हात करतो.
हा अलगद अलगद उतरा. तुला मासा भेटला त्याच्यान कुठं आहे मासा आहेत पण तुला भेट.
मासाही त्याच्यात. हो, छोटे छोटे.
अरे ते एकदम आहेत, एकदम छोटे आहेत, ते कॅमेरामध्ये पण दिसणार नाही, इतके छोटे आहेत.
प्री पार्टी आहे लग्नाची.
प्री वेडिंग पार्टी आहे आज.
ती पार्टी देऊ शकते का नाही?
हा तर सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की ही पार्टी देईल का नाही, तर तुम्हाला लवकरच समजेल ही पार्टी देऊ शकते का नाही देऊ शकते.
हा
सगळ्यांचे रिव्ह्यू घेतला असतं, मी तर सांगते ही पार्टी देऊ शकतच नाही, उभ्या आयुष्यात पार्टी देऊ नाही शकत.
कंजूस कोण?
कंजूस.
हे पण आज देणार आहे ती पार्टी.
नाही नाही,
तिनेच मला हे सर्व अरेंज करायला सांगितलं. काय बोलते चल आपण आज करू, पोरांना खुश करू. हा आमचा सुंदर पिरवाड.
तिला भरायला लागणार.
उरणकरांचे भरपूर इकडे आठवणी आहेत. तशाच कुठल्या आठवणी माझ्या मित्रां भावांकडे आहेत का विचारतो. तुझ्याकडे कुठल्या आठवणी आहेत पिरवाड सोबत? नाही नाही, पलीकडच्या असतील ना तुझ्याकडं?
माझी तर आठवण आहे, कॉलेजची कलट्या मारून मी इथे पिरवाडला यायचो.
काय पिरवाडला याचा खुशी
आणि राहून दे, राहून दे.
माझ्याकडे सध्या काहीच नाही, सध्या आता प्रेझेंट मध्ये आहोत.
आता ती कॉलेजला येते. आणि तुझ्या
काय नाही, आम्ही बर्थडे करला येतो, कोणता पण बर्थडे असला.
बर्थडे करायला येता.
बर्थडे करायला येतो मटण कापाला.
मानसी, मानसी सोबत काय आठवणी?
ए, माझ्या सोबत यायचो.
माझ्यासोबत यायचा.
चल मला ते पानान हात घालायला लावता.
आता त्यांना रोम आहे ना, रोमची सांगते आठवण. लहानपणी त्याला पिरवाडला येऊन त्या वालूवरती खेळायला जाम आवडायचा.
बादल्या घेऊन ये माझा तो.
आणि मानसीचा तर दर रविवारी पिरवाड असते, दर रविवारी ती पिरवाडला असते.
हा
आणि गुड्डा तर गुड्डा जास्त उशीर नाही आली, गुड्डी नाही आली.
नाही जास्त.
मानसीच्या पण भरपूर आठवणी आहेत
मानसीच्या म्हणजे तुझं आणि मानसीच असं बोल.
आणि माझ्या पण. नाही, मी लग्न जेव्हा जेव्हा समजला ना आमचा तेव्हाच पिरवाडला यायला लागलो. नाही त्याच्या आधी पिरवाडमध्ये कधीच आम्ही भेटलो पण नाही. कारण का आम्हाला ते पिरवाड एक असा आहे का पिरवाडला आलो कोण ना कोण आपला बघणारच, मग भांडा फुटेल.
फुटेल, बरोबर बोलला.
तुझा आहे का त्या
आणि तुला मी नंतर जाता जाताना एक आठवण म्हणून तो रोड दाखवीन, ती मला आठवण सांगा कशी होती म्हणून तुझी.
कुठला रोड माझ्या आठवणीचा?
तो दोन गाड्यामध्ये मध्ये तू आलेलास ती आम्हाला.
हा हा, पडलेलो मी, पडलेलो.
तो कुठं पडलेला
गेल्या वर्षी 2023 ला पहिला 31 डिसेंबर ना 1
गेट जवळ.
1 जानेवारीला.
जानेवारी, 1 जानेवारी आमचा जाम बेकार ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे ऍक्सिडेंट म्हणजे माझी काही चुकी नाही, काय पुढच्या वाल्याची चुकी नाही, पाठच्या वाल्याने ब्रेकच्या ऐवजी ऍक्सिलेटर दाबला, तो डायरेक्ट आमच्या गाडीवाला आणि पुढच्या एर्टिकावर आम्ही आपटलो. पाठून पुढून दोन्हीतनं गाडीचा आपल्या ड्यूक होती तेव्हा सोबत, ड्यूकचा पूर्ण डॅमेज झाली ती ड्यूक, ती सर्व आता बदललंय.
आणि आता येताना फॅमिलीची गाडी घेऊन आलं.
मग जाम भीती वाटते आम्हाला, जाम भीती वाटते आम्हाला, म्हणजे भीती वाटायला लागली. म्हणजे आपली चुकी नसताना आपल्या उरणमध्ये पण आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी पण असा ऍक्सिडेंट झाला, आणि ते पण आपल्या पिरवाडमध्ये.
जेव्हा तेव्हापासून जाम भीती वाटते, तेव्हापासून आमची का चुकीच नव्हती मेन म्हणजे, मी का घाबरू, आमची चुकीच नव्हती.
एवढा मोठा मग हाताशी धर. मामा काय आहे?
असू दे, पण जाम कटकट किटकिट ती ऍक्सिडेंट झाल्यावर जाम बेकार. नको ती किटकिटच नको.
जो तो यांनाच बोलत होता, तुमची चुकी आहे.
आमची चुकी आम्हाला कोण बोलल.
आणि आजचे व्हिडिओची खासियत म्हणजे आज फॅमिली मॅन आलेला आहे आमच्या बरोबर.
राजदीप घरत. कारण
काही श्री, काही श्री
तो घरची निघताना त्यांनी डूक आणलेली, पण पिरवाडला पोचता पोचता त्यांनी ऍक्टिव्ह आणली, प्लस एक पोऱ्या पण आणला सोबत
ऍक्टिव्ह आणले.
म्हणून तो फॅमिली.
रोम. म्हणून बोललो फॅमिली.
तर चला जाऊया, यांच्यासोबत गप्पा मारत राहिलो ना तर चार एक पिक्चर होईल. पिरवाडला आलो असं भारी वाटतंय ना मानसी?
मस्त.
गॉगल बघ काय काय
समुद्राचा आवाज, आहा, शांती.
भूक लागलंय.
भूक लागली, काहीतरी खाऊया. पोरांना आणलं का असंच भुका लागतंय यांना.
चल जाऊया, चायनीज खाऊया.
हे चला चायनीज लावते.
हे चायनीज तर मी उन्हाळ्यापासून खाल्ला येत नाही, कारण की एवढा गरमा होता.
हे चला पटापट सजेस्ट करा, कोण कोण काय काय खायचं आहे, काय बोलता?
पाणीपुरी, पाणीपुरी.
पानपुरी नको रे आता, हिने चायनीज इतके दिवस मी चायनीज नाही खाल्लाय.
अरे नाश्त्याचा टाइम नाही.
शोरमा शोरमा
शोरमा नको, तो गेलेला शोरमा खाल्ला तर पोटात दुखायला लागला माझ्या.
Ice cream.
No.
भूक लागले, आईस्क्रीम पोट भरल काय?
नो.
मग चायनीज ठीक आहे, चायनीज आपण हे करू, चायनीज खाऊया आपण.
ये अरे आपल्या इकडे जाताना आहे बघ ना, नाही आपले रोडला आहे बघ,
आता कुठलं चांगलं हॉटेल?
कुठचा?
करंजा रोडला जाताना Kenil म्हणून आहे, Kenil क्विझिन.
करंजा रोडला जाताना Kenil म्हणून. हा हा नवीन अरे तो केवलचा आहे.
अरे हा चल जाऊ तिथं, मस्त आहे, मस्त भेटते, म्हणजे व्हरायटीज मध्ये सगळं पण म्हणजे मस्त भेटते.
ए मस्त आहे, मस्त आहे. पप्पाई आणलेला त्या दिवशी, पप्पाई आणलेला त्या दिवशी.
काय मग केनिल?
हा, Kenil मध्ये जाऊ.
हा, Kenil cuisine मुलेखंड
मुलेखंड फाटा.
अरे हो, तो केवलचाच आहे ना, आपले लवीनाचा भाऊस केवल, त्यांचाच आहे तो, गाववाल्यांचा.
गाववाला आहे.
चला जाऊया मग, ठीक आहे, let's go.
Yes, let's go.
आपल्या हक्काचा आहे ना, आपल्या हक्काचा आहे ना त्याला.
आपल्या हक्काचा आहे, चला जाऊ. चला Okay ना, रेडी ना सर्वांना?
Go.
चायनीज खायचा ना आज? ए रोम, रोम चायनीज ओके ना? ए गुड्डा चायनीज डन कर.
ए सर, ए सर्पमित्र,
हा चालेल, चला जाऊया. याई सुचवलाय Kenil मध्ये जाऊया.
चला पंढरपूर चला.
आताच ओपन केलाय, केवल आपला मित्रच आहे, आणि मस्त मस्त चमचमीत खाऊया.
देवी गिवी गिया देवी गिवी गिया देवी गिवी गिया देवी गिवी गिया
आ हा चला मजाक मस्ती झाली. आता पोटाने आवाज दिलाय तर आपण खायला जाऊया Kenil चायनीज कॉर्नर वरती.
अरे तुम्ही पाहू शकता आम्हाला डोंगर चढायचा आहे आता.
खाशील ना चायनीज? मी पण भरपूर दिवसापासून चायनीज खाल्ला नाही, कारण की एवढा गरमा होता ना, चिकन मी जास्त खात नव्हतो. त्यात जाऊया, खूप दिवसानंतर चायनीज सुद्धा खाणार आहोत, जाऊया. हे बघा पोचलो मुलेखंड फाट्यावरती, the cake world शॉपच्या समोरच आहे.
Kenil Chinese cuisine.
हे बघा, मस्त बसायची अरेंजमेंट केलंय 9 जणांसाठी. आता घ्या, 2 मेनू कार्ड दिलेत ना, बघा काहीतरी स्पेशल मागवा.
हे थांब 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 थांब. हे 1000 राईस आणि कॉम्बिनेशन राईस काय आहे?
अ?
हे 1000 राईस आणि कॉम्बिनेशन राईस
व्हेज पाहिजे तुला?
त्याचीच तर स्पेशालिटी आहे ना.
मग तेच विचारते हो मी.
नवीन नवीन आयटम आहेत सर्व, तर ऑर्डर करा.
हा.
व्हेजवाले कोण आहेत? तू कधीपासून व्हेज वर आलास?
नाही, ते चिकन नाही खात.
हे रोम, हे रोम तंगडी कबाब.
चिकन
तिसरा आयटम.
तिसरा एक कोटिंग लॉलीपॉप, एक कोटिंग लॉलीपॉप स्पेशल आहे, यो पण भारी लागते. एक कोटिंग लॉलीपॉप मस्त वाटते. भरपूर व्हरायटीज आहेत. हे बघा, नॉनव्हेज
सगळं मिक्स आहे, म्हणजे व्हेज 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 आणि इथं non veg veg non veg non veg.
मिक्स आहे. हा ना, ठीक आहे.
म्हणजे मेनू मध्ये आल्यावर समजेल, वरती लिहिलेलं आहे नॉनव्हेज सर्व इकडं.
हो, कोण कोण हे तुझे दीर बोल.
यो पोरगा जिमला जातो.
भूषणच्या मामाचा मुलगा आणि काकाचा मुलगा, दोघे काय मित्र फ्रेंड आहे त्यांचा. काय मागवलंय यांनी? चिल्ली मागवलंय आणि फ्राईड राईस मागवलाय. कोण? गीत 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 कसं वाटते टेस्ट?
चांगले.
हा बोल बिंदास.
चांगले.
हा लाजतात ती पोरं. आणि तू, तू नाव का तुझा? सिद्धार्थ. आणि यो मित्राचा तनिष. कशी वाटली टेस्ट? ते लाजतात, लाजतात ती दोघं, तिघही लाजतात. <laughs> काका
प्रोटीनसाठी आलो, प्रोटीनसाठी जिमशी आलो.
ए मस्ती नको करू, माणसाला त्रास दिला मग त्याही नंतर घरी गेल्यावर. <laughs> त्या सगळ्या डिश आहेत ना, फास्ट फास्ट वाचून दाखव.
नाही, मी उपास आहे, माझा उपास आहे, मी चाललो घरी.
फास्ट फास्ट कोण वाचू शकते? तू वाचू शकतेस? हा घे चल, फास्ट फास्ट वाचा, non stop.
Chicken Chinese bhel, chicken lollipop, chicken egg coating lollipop, chicken lollipop gravy, chicken crispy, chicken chilli dry, chicken chilli garlic, chicken sizzler, chicken Manchurian gravy, chicken handi chilli, chicken handi pakoda, veg Manchurian chilli, veg Chinese bhel, paneer chilli dry, paneer crispy, paneer Manchurian, veg fry rice, veg Schezwan rice, veg triple rice, veg Manchurian rice, paneer rice.
हो हो माहिती आहे, 80% भेटले नीला. पाच वेळेला.
नाही, 85.60.
अरे दादा पूर्ण वाचून घ्यायचं नाही.
85.60. कॉंग्रॅच्युलेशन.
Combination rice. Thank you.
हो हो बस बस, सांगावरला इंग्लिश येते तिला, येते समज.
पूर्ण वाचून घ्यायचं, पूर्ण वाचून घ्यायचं, मेनू त्यांना समजेल लोकांना.
<laughs> मेनू कार्ड मी दिलेला आहे, समोर येत असेल सर्व मस्त मस्त आयटम आहेत.
ए रूम थांब थांब थांब, यू वाचून दाखव.
कुठला?
यो
चिकन लॉंग.
Soup.
दातातून हवा गेली.
एकदम तूप.
लॉंग सुप.
एकदम चुप.
टुप टुप.
Manchow soup, royal soup, chicken longkong soup, chicken hot and sour soup, clear.
सुअर. बिलकुल तूप, बिलकुल तूप.
Veg clear soup, veg.
आचू दे, आचू दे, आचू दे, वाच वाच. मानसी पिते चिकन लॉंग फॉंग सूप.
अरे दोघात एक, दोघात एक घ्या ना.
कसा वाटत?
मस्त आहे, स्पायसी.
गुड्डाला देणार आहे तिचा पिल्ल्यावर.
हा मस्त आहे. स्टार्ट केला सर्वांनी. कसा आहे सूप? चिकन लॉंग फॉंग.
लॉंग फॉर्म
हा आवडला.
होय, आता ही पण घे.
याच्यात पण टाका.
कसा आहे?
एकदम मस्त आहे.
नावासारखाच चांगला आहे. नाव कसं आहे? मस्त एकदम.
लॉंग फॉर्म आहे तसा.
आणि नवीन आहे लॉंग फॉर्म.
लॉंग फॉंग नवीन.
नवीन सूप आहे, दुसऱ्या इथं नाही भेटत.
रोज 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 ऑर्डर नाही करायचो.
तुम्ही थायलंडला सिंगापूरला गेले काय नव्हतं लॉंग
थायलंडला नाही, थायलंडला नाही.
लॉंग फॉंग नाही, तिकडे वेगळाच चावफाव होतो काहीतरी
ए मी सांगतोय, तो लॉंग कॉंग आहे ना, यो किंग कॉंग आहे आणि यो हाँगकाँग आहे.
<laughs> ते व्हेज वाले आहेत. चला खायची सुरुवात करा.
सांगा एक गुड्डाला विचार नंतर.
रेटिंग रेटिंग
ए मानसी याच्यात दे त्याला. हे तो किचन आहे का व्हेज आहे?
एक कोटिंग लॉलीपॉप पण
घे घे काहीच रा.
एक कोटिंग पहिल्यांदा खात असशील.
पहिल्यांदा खातो एक कोटिंग लॉलीपॉप आपण खातोच. एक कोटिंग काहीतरी नवीन आहे, मस्त आहे.
गुड्डा घे.
शेजवान मध्ये डिप करून खा, मस्त लागेल बघ.
मस्त चिकन आहे ना, कोटिंग नाही कुठले.
सॉफ्ट आहे एकदम.
आपल्या याचा पीठ नाही आला, फक्त एकची कोटिंग आहे.
मस्त लागत ना.
प्रॉपर एकची कोटिंग आहे.
मॅगी आहे.
रोम नूडल्स कसे आहेत? हा आवडले?
तिथं महाबळेश्वरला गेलेस तसं थांबायला लागलं इथं.
मग सगळं पटापट आला ना?
म्हणजे सीन काय महाबळेश्वरचा?
ते पण खा.
2.5 तास जेवायला थांबलो, जेवायला वाजलं 12. आता मला दोन माझे मित्र भेटलेत. मित्र नाव काय? प्रणय. कुठला?
नवीन शेवा.
नवीन शेवावरून आले बघा खायला. नमस्कार.
हा माझा मित्र.
NCCचा, आमचा NCCचा पुंडेवरचा मित्र. आम्ही काय मागवलात तुम्ही? राईस मागवलाय. कसं वाटतं, टेस्ट कशी आहे?
मोसम पीस आहे.
असं म्हण तुला मित्रा, तुला कसं वाटलं?
आम्ही इथंच येत आहोत.
इथंच येता ना तुम्ही? हां, काय एन्जॉय करा. अजून काय पाहिजे? चल मॅच बघताय. स्कोअर बघा काय झालंय. हां, म्हणून आम्ही आज इंडियाचे टी शर्ट घातले. मॅच आहे म्हणून, बांगलादेश सोबत मॅच आहे.
आणि
हा मस्त हाडे ठेवा मला तुम्ही. माणसे आता मशरूम चिल्ली ट्राय करणार आहे. सांगा ती व्हेजवाले, आम्ही पण खाऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
नाही.
हा हा, कशी वाटली? नवीनच ट्राय केला मशरूम चिल्ली.
थोडा क्रिस्पी पण आहे वरती, असा कोटिंग त्याला दिलंय आणि चांगले लागते.
हा चांगले.
आणि मशरूम एकदम फ्रेश आहे, मस्त असा.
आले आले डिश मधूनच खाल्ला असेल ना तुम्ही? आमच्या पोरांच्या प्लेट बघून तुम्ही सांगू शकता काय टेस्ट वगैरे कशी आहे. सगळे संपवून टाकलंय. कसं वाटला?
सगळ्यात जास्त मीच खालाय.
काय आवडला सगळ्यात जास्त तुला?
त्याच्याशी सगळ्यात जास्त मला तो सूप आवडला.
सूप आवडलं तुला?
Long pong.
Long pong. Mansi तुला?
मला सूप आणि मशरूम चिल्ली.
सूप आणि मशरूम चिल्ली आवडली. हर्षिकाला?
मला सूप आणि ते सिंगल कोटवाले होते ना काय?
हा, लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
एक कोट. मानसी?
मला पनीर राईस आणि चिल्ली.
ते व्हेज वाल्यांची तारीफ करायला. मशरूम चिल्ली अजून मला वाटतं तुला जाम आवडलंय. गुड्डा?
बघत होती भेल.
भेल आवडली तिला. अजून जाऊया श्रेयसकडे.
मशरूम चिल्ली, सूप, लॉलीपॉप आणि बस.
हा, हा, बस.
सेम ॲज श्रेयस होता.
हा. भाई भाई ना.
Bye bye.
Yes, bye.
Jayesh?
Veg mushroom chilli best होती.
सर्व काय?
मशरूम चिल्ली बेस्ट होती. मी सगळ्यात पहिले पलवून खाल्लंय.
मला पण आवडला. खूप दिवसातून चायनीज खातोय आणि असा चायनीज खायला भेटला खूप दिवसानंतर, तर मजा झाली. चला आता केवलला भेटूया आपण. केवल,
कसं आहे?
अभिनंदन, आपला माणूस काहीतरी करतोय, तुला खूप खूप शुभेच्छा. जॉब करून सर्व एक मॅनेज करणं खूप कठीण असते. जॉबवरून याचा हवं, चिकन वगैरे सर्व मॅनेज करतोय. तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. मस्त असंच पुढे जा, आमचा फुल सपोर्ट आहे तुला, बरोबर ना?
सपोर्ट करत राहा, असेच मग पुढे जात राहू आम्ही पण. तुम्हाला सर्वांना टेस्ट कसा वाटला चायनीज?
कसा वाटला तुम्हाला?
ला जवाब कमेंट आलेले आहे.
सर्व्हिस पण एकदम मस्त आहे.
हा, क्विक सर्व्हिस आहे.
सर्व गरम गरम होता आणि असं फास्ट होता म्हणजे.
फास्ट.
आणि मेन म्हणजे क्लीन आहे सगळा.
आणि तुम्ही कोणाला काय सजेस्ट करणार?
क्लीन.
कॉर्नर क्लीन आहे एकदम.
काय श्रेया?
त्याला सर्व्हिस आवडली.
रोमला सर्व्हिस आवडलाय.
एकदम फास्ट आणि मस्त.
एकदम रोमला आवडला म्हणजे क्लासच. तर धन्यवाद, टेस्ट एकदम भारी आहे.
Thank you, thank you.
धन्यवाद.
तुम्ही कोणाला काय सजेस्ट करणार आहे त्यातली कुठली डिश?
काही केलं.
केली पण.
सूप त्यांना सर्वांना बेस्ट वाटला तो.
अरे बापरे, long form soup,
shroom हा, आणि ती आपली नवीन रेसिपी मशरूम चिल्ली ती बेस्ट आहे.
mushroom chilli.
आणि आता
एक कोटेड, एक कोटेड.
एकच सांगतो, एकच.
सगळा सांगा ना, एक नाही सांगू शकत ना भाय.
चालेल चालेल, thank you, thank you आल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला,
माझ्या तिकडे पाऊस भडकलाय, मी चाललो.
हर्षल पण आहे सोबत सोबतीला, तो पण ऑर्डर घ्यायला आलाय. काय काय घेतलंस तू?
मी दोन हाफ राईस, एक चिल्ली आणि एक सूप.
हा, पार्सल घ्यायला आलास. चला, मस्त खाऊन झालाय. तर नक्की विजिट मारा, मुलेखंड फाट्यावर the cake वर्ल्डच्या समोरच आहे. नक्की मारा, आपल्या माणसाचा आहे, आपल्या गाववाल्याचा आहे. नक्की सपोर्ट करा. आपली माणसं बिझनेसमध्ये उतरत आहेत तर त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे, आपणच केला पाहिजे सपोर्ट. मस्त शॉप आहे, टेस्ट वगैरे तर तुम्ही रिव्ह्यू आमच्या पब्लिककडून ऐकलेच असाल. आज संडे खूप दिवसातून फिरायला आलो आणि त्यात असा खायला भेटला तर डबल मजा येते. काय बोलताय रोम, कशी वाटली टेस्ट?
मस्त होती.
हा,
मग एक नंबर होती आणि तर टाइमपास पण नाही लागला तिकडच्या सारखा.
हा ना, तर असं आहे, मस्त सर्वांना आवडला.
हो.
तर चला व्लॉग इथे एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या, बाय बाय करा.
Bye bye.